नमस्कार मित्रांनो, एकनिष्ठ एकनिष्ठ म्हणजे काय, एकनिष्ठ का असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे. नेमकं घडलंय काय तर मित्रांनो, ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुटला त्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शरदचंद्र पवार साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. शरद पवारचंद्र साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचे निष्ठेचे फळ म्हणून पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास ठेवून आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी त्यांना शिरूर मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी दिली. मित्रांनो, निष्ठा असणं खूप गरजेचं आहे आणि निष्ठेचं फळ हे शेवटी कधी ना कधी मिळतंच. अशाच प्रकारचं निष्ठेचं फळ अमोल कोल्हे यांना भेटलेलं आहे. आता शिरूर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील व शरद पवार गटाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यात थेट निवडणूक होणार आहे, थेट लढत होणार आहे. डॉक्टर अमोल कोल्हे हे आपल्या अभिनयाच्या जीवावर, विकासाच्या कामांवर आणि शरद पवार साहेब यांच्या आशीर्वादाने ही निवडणूक लढत आहे. शिवाजीदादा आढळराव पाटील हे सुरुवातीला शिवसेनेत होते, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना त्या पक्षामध्ये होते आणि ज्या वेळेस शिवसेना ही फुटली त्यावेळेस त्यांनी एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. कालांतराने त्यांना असं वाटू लागलं की आता आपल्याला उमेदवारी शिरूर मतदारसंघातून भेटणार नाही, कारण की तो मतदारसंघ अजितदादा पवार यांच्याकडे आहे. मग उमेदवारीसाठी त्यांनी पुन्हा एकदा अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि अजितदादा पवारांकडनं त्यांना उमेदवारी जाहीर केली आणि आता ही लढत डॉक्टर अमोल कोल्हे एकनिष्ठ आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात होणार आहे.